नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आजचा विषय शेतीला सोडून शेतीला जोडून थोडा अनोखा आहे. आजच्या विषयामध्ये आपण बघणार आहोत की स्वातंत्र्यपूर्वीचा भारत आणि त्या भारतात घ- केली जाणारी शेती आणि आजची तंत्रज्ञानाच्या आधाराने केली जाणारी शेती या दोघांमध्ये नेमकी कुठल्या गोष्टीचा मोठा फरक आहे आणि ह्या स्वातंत्र्याचा आपल्या जी शेती आहे त्याच्यावरती काय काय परिणाम झाला. प्रथमतः ज्या वीरसैनिकांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली त्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. त्याच्यानंतर आपणा सर्वांना आजच्या ह्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य नावातच सगळं काही दडलंय, ते नव्यानं तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण आज प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्यानं जगता येतंय. याचं एकमेव कारण त्याला एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भेटलेलं ते स्वातंत्र्य आहे, ज्याच्यामुळे प्रत्येक व्यक्ती आपला विषय भयंकर सुदृढ आणि व्यवस्थितरित्या मांडू शकतो. कुठलाही अडथळा त्याला ह्या व्यवस्थेमध्ये येत नाही, कारण संविधानाने बोलण्याचा, लढण्याचा, काम करण्याचा हक्क प्रत्येकाला दिलेला आहे आणि त्याचाच आज आपण एक पार्ट आहोत, याचा आपल्या सर्वांना आनंद आहेच. आज सगळेच जण पंधरा ऑगस्ट मोठ्या उत्साहाने सेलिब्रेशन करत आहात. हाच सेलिब्रेशन वाढवत नेमकी शेतीमध्ये ह्या स्वातंत्र्याचा काय फायदा झाला, जसं आपण बघतो एकोणावीसशे पासष्ट सहासष्टचे जे कृषी मंत्री होते सी सुब्रमण्यम यांच्यापासून याची सुरुवात झाली. खरं तर हरित क्रांतीसाठी त्यांनीच अतिशय जास्त प्रयत्न केले सरकारमधून. त्याच्यानंतर बॉर्लॉग असेल, बॉर्लॉग किंवा स्वामीनाथन यांनी नवीन वाणांचा शोध लावला आणि तेव्हापासून जी कृषी आहे या कृषी क्षेत्रात चांगली प्रगती झाली. त्याच्यानंतर जो एकोणावीसशे पासष्ट ते सत्याहत्तरचा जो कृषी विकासाचा दर होता तो एक पॉईंट तीन टक्के होता. नंतर ऐंशी ते नव्वदचा एक पॉईंट नऊ टक्के होता, नव्वद ते दोन हजारचा तीन पॉईंट सात टक्के होता, दोन हजार ते दोन हजार दहाचा पाच पॉईंट तीन होता आणि आताचा जो सध्याचा दर आहे तो कृषी विकासाचा दर हा सात पूर्णांक सात टक्के आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे, कृषीचा विकास हा अतिशय झपाट्यानं होत आहे. त्याचसोबत त्याचसोबत आपल्याला एक प्रॉब्लेम आढळून येत आहे की जो डिसीज आहे, पिकांवरती येणारे लक्षणं यांचा अटॅक वाढत आहे. कीटकनाशक असतील, बुरशीनाशक असतील किंवा इतर जे काही पेस्टिसाइड असतील, जे केमिकल बेस्ड पेस्टिसाइडचा आपण वापर करतो त्याचा वापर वाढतोय, म्हणून जमिनीचा जो पोत आहे तो कुठंतरी बिघडत आहे. पीएच असेल किंवा जी निर्भय जमीन म्हणतो ती आता आपल्याला कुठेही भेटत नाही, कारण जमिनीवर आपण अत्याचार करतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाही. या सगळ्याच गोष्टी आपल्यासोबत घडत असताना यावरती काही काही उपाययोजना गव्हर्नमेंट आपल्याला सांगतंय की सेंद्रिय शेतीकडे कुठेतरी माणसानं वळलं पाहिजे. आपणही आपल्या युट्यूब चॅनलच्या मार्फत विचार करू की आपण कशा प्रकारे सेंद्रिय शेती करू शकतो आणि सेंद्रिय शेती करताना ज्या अडचणी येतात त्या अडचणी कशा पद्धतीनं आपण हाताळू शकतो. या सगळ्याच गोष्टींचा आपण वारंवार विचार करू, त्या गोष्टींवर मंथन करू आणि प्रयत्न करू की भविष्यात आपण सेंद्रिय शेती करू शकू, कारण काळाची गरज आहे. जर चांगलं खायला भेटलं तरच चांगलं आरोग्य राहील आणि चांगलं आरोग्य हीच तर खरी संपत्ती आहे, हे आपण पहिल्यापासून जाणतो.
स्वातंत्र्यपूर्वी शेतकऱ्यांना शेतीवर शेतीवरती अतिशय चांगलं उत्पन्न घेऊन पण कर द्यावा लागायचा. त्या तो कर आता काढून टाकलेला आहे, आपल्याला कर द्यावा लागत नाही. सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या अनुकूल केल्या. फक्त एक गोष्ट भाव सोडून एकच गोष्ट, एकच मागणी कायम राहील की एकतर हमी भाव भेटावा, नाही तर आमच्या मालाला चांगला भाव भेटावा. कुठल्याही प्रकारचा इम्पोर्ट ड्युटी किंवा कुठल्याही प्रकारचा कुठला दुसरा माल इम्पोर्ट केला न जाऊ नये, कारण जे आपल्या देशातलं तेच आपल्या दिवस देशाला पुरवलं तर चांगली गोष्ट आहे. उलट एक्सपोर्ट करा, आपल्या ज्या चांगल्या क्वालिटीज येते बाहेरच्या देशात पाठवा, बाहेरच्या देशातून आपल्याला आणण्याची गरज नाही. जर गरज असली तर आणा, जेवर शॉर्टेज येत नाही. शेतकऱ्याला एक काहीतरी रक्कम असते जी परवडते, त्या रकमेचा शेत सरकारनेही विचार केला पाहिजे की यार हा इतकं तर त्याला भेटलं पाहिजे, कारण खर्च काढून रुपया पाठीमागे उरला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमागे जर एक रुपया इन्व्हेस्ट केलाय तर एक रुपया नाही उरला तर मग शेती काय फायद्याची. इतके कष्ट असतात, महाभयंकर कष्ट शेतकऱ्याला सोसावे लागतात. आपणही व्लॉग बनवत असतो, तुम्ही बघता. आता जे मी सांगतोय त्याच्यापेक्षा शेतकऱ्याचा अनुभव तर कधीही मोठा आहे, कारण पन्नास साठ काही लोक, काही जे शेतकरी ते सत्तर ऐंशी वर्षापासून भारताचा स्वातंत्र्य अनुभवत आहे. ते स्वातंत्र्यामध्ये कशा गोष्टी कशा घडल्यात, काहींना तर काहींचा जन्म स्वातंत्र्यापासून आहे. असो, बाकीच्या गोष्टींवरती बोलण्याचा आपला काही हक्क.